केस गेले म्हणून टेन्शन घेताय? आता डोक्यावर टक्कल असणाऱ्यांना कमवता येणार हजारो रुपये. टक्कल म्हणजे टेन्शन, पण जर मी तुम्हाला सांगितलं की टक्कल म्हणजे कमाईचं साधन होऊ शकतं, तर? एका युट्यूबरने चक्क आपल्या टकलाचा होर्डिंग बोर्ड बनवून हजारो रुपये कमवायला सुरुवात केली आहे. पण ही भन्नाट आयडिया नेमकी काय आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सौरभ आणि तुम्ही पाहताय स्प्रेडइट. आपण नेहमी टक्कलवाल्यांना दुःखी पाहतो, पण आज आपण पाहणार आहोत की एक टक्कलवाला माणूस कसा टक्कल असण्याचा जबरदस्त फायदा घेतोय. ही गोष्ट आहे केरळच्या shafik hashim याची. shafik hashim म्हणजे एक travel vlogger, म्हणजेच तो रोज फिरतो आणि व्हिडिओ बनवतो. पण काही वर्षापूर्वी त्याच्या आयुष्यात दोन मोठ्या गोष्टी घडल्या. एक म्हणजे त्याचं टक्कल पडलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला एक भन्नाट आयडिया सुचली. आणि याच गोष्टीचा फायदा घेण्यासाठी शाफिकने ठरवलं, जिथे केस नाहीत तिथे जाहिरात तरी करावी. म्हणून त्याने आपल्या टकलावरती जाहिरात लावायला सुरुवात केली आणि त्यासाठी तो एका कंपनीकडून तब्बल 50,000 रुपये घेतोय. म्हणजे टक्कल असूनही त्याचं डोकं चांगलंच चालतंय. त्याचा पहिला क्लायंट कोण ठरला असेल बरं? तर हेअर ट्रान्सप्लांट क्लिनिक. म्हणजेच ज्यांच्याकडून लोक टक्कल लपवायला मदत घेतात, त्याचं ब्रँडिंग हा टक्कलवाला करत होता. मार्केटिंगच्या दुनियेत त्याला आयडियल टार्गेटिंग असं म्हणतात. शाफिक सतत प्रवास करतो, त्यामुळे त्याच्या टक्कलवरची जाहिरात अनेक लोक पाहतात. म्हणजे एक मोबाईल होर्डिंग बोर्डच म्हणायला हरकत नाही. आता तर काही लोक त्याच्या डोक्यावर QR code लावायचा विचार करत आहेत. कल्पना करा, एखाद्या क्रिकेट मॅचमध्ये विराट कोहलीच्या मागे एखादा टक्कलवाला उभा राहिला आणि त्याच्या टक्कलवर जाहिरात चमकली, तर त्या ब्रँडिंगचा किती फायदा होईल बरं? टक्कल म्हणजे दुःख नाही, कमाईचं साधन आहे, हे शाफिकने सिद्ध केलंय. तर पुढच्या वेळेला केस गळायला लागले तर डॉक्टरांकडे जाण्यात एखाद्या मार्केटिंग एजन्सीकडे नक्की जा. तर तुम्हाला ही कल्पना नेमकी कशी वाटली आणि तुम्ही असं करायला तयार असाल का? नाहीतर तुमच्या ओळखीच्या टक्कलवाल्याला ही संधी नक्की द्या. आणि हो, अशाच भन्नाट आणि मजेशीर स्टोरीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.